नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
21 जून जागतिक योग दिनानिमित्त जत शहरात भव्य योग महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यासाठी 10,000हून अधिक साधक एकत्र येतील अशी माहिती केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे संचालक तसेच सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर रविंद्र अरळी यांनी दिली. या योग महोत्सवासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील तसेच योगाचा जागतिक विक्रम करणारे श्री गुरुदेव आश्रमचे संस्थापक योगी डॉक्टर अमृतानंद स्वामीजी उपस्थित राहणार आहेत. या संपूर्ण योग महोत्सवाचे संयोजन हे डॉक्टर अमृतानंद स्वामी यांच्या पुढाकारानं केलं जात असल्याची माहितीही डॉक्टर रवींद्र अरळी यांनी दिली. प्रारंभी अजिंक्यतारा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले. याप्रसंगी गटशिक्षणाधिकारी राम फरकांडे, शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख, चंद्रशेखर गोब्बी, तेजश्री फणमाने, युवा नेते पापा कुंभार, पतंजली योग विद्यापीठाच्या साकृताई घोडके, बसवराज माळी, पैलवान कृष्णा शेंडगे, पैलवान DB Mali, Dinkar Patange, Yashwantrao Chavan, doctor Vidya Naik, Chandatai Kalavant, माजी नगरसेवक परशुराम मोरे, सलीमभाई गौंडी, पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील, संभाजीराव कोडक सर, राजेंद्र माने सर, संत निरंकारी मंडळ सेवादलाचे प्रमुख संभाजी साळे महाराज यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
जत शहरामध्ये बालगाव आश्रमचे अमृतानंद स्वामीच्या नेतृत्वाखाली आणि गोपीचंद पडळकर साहेबांच्या सहकार्यानं 21 जून रोजी जागतिक योगाचा कार्यक्रम सकाळी ठीक 7 वाजता RR college येथे करण्याचे योजले आहे. या प्रसंगी सर्व शाळा, महाविद्यालय, colleges, polytechnic colleges, medical colleges येथील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक यांना आम्ही जाहीर आवाहन करतो की त्यांनी दिनांक 21 जूनला RR college येथे 7 वाजायच्या आधी 10 मिनटं म्हणजे 6 वाजून 50 मिनिटाला उपस्थित राहून हा जागतिक योगाचा कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून साजरा करायचा आहे. या प्रसंगी सर्व प्रमुख उपस्थिती पण अनेक दिग्गजांची लागणार आहे आणि योगा शिक्षकांची लागणार आहे. त्या पद्धतीनं त्या दिवशी आपण सर्वांनी सहभाग करून जत शहरामध्ये एक मोठं वातावरण निर्मिती करायची आहे. आपण सर्वांनी याल अशी खात्री आहे. धन्यवाद.